हे औषध लई गुणकारी. घ्याओ घ्या तुम्ही घ्याओ मोळी उघडून घ्याओ, घ्याओ घ्या तुम्ही घ्याओ मोळी उघडून घ्याओ. बावन्न रोगावरती हे औषध लई गुणकारी. बावन्न रोगावरती, बावन्न रोगावरती, बावन्न रोगावरती हे औषध लई गुणकारी. घ्याओ घ्या तुम्ही घ्याओ मोळी उघडून घ्याओ, घ्याओ घ्या तुम्ही घ्याओ मोळी उघडून घ्याओ, घ्याओ घ्या तुम्ही घ्याओ मोळी उघडून घ्याओ.
घ्या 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 औषध. घ्याओ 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 औषध घ्या औषध. नुसता नको. कोणतो मी सुंदर वैद्य. बापाशी कसा बरोबर नाव ठेवल्या. नावा तसा सुंदर तसा माझा कामही सुंदर. आणि बोलाक नया वैद्य नुसतो बोललो म्हणून झालो ना, त्याच्या हातात गुण होय. बरोबर मा? कारण नुसतं वैद्य खूप पण ता औषध पाणा भया हाली पाळणा नाही की त्या हाली काय झाला माहिती कोणाचा असा बरा चालला काय हेनी दुसऱ्या पाठसून चालू केल्या. माझा तसाच चाला. हो, मी आपलो रानात जाय, रानातसून आम्ही औषध हाडतो, पाठसून बघतोय तर सावटी कशा दिसत. अरे मेल्यानी तुम्ही झाडापाठी जपता पण तुमची सावट कोण लपयतलो. पण मिया त्यांच्या नादीक लागणार ना. कित्या नुसता झाड कळना म्हण. आता तुमका ह्या बघल्यावर तुमका वेगळा दिसतला आणि कदाचित ता वळखीचा असताला, पण तुमचो उपाय वेगळो आणि या सुंदर वैद्याचो उपाय वेगळो. म्हणान मिया वैद्य समाजला मा खूप जणांनी प्रयत्न केल्यानी कोणाक ता शक्य जाऊ ना, कारण हाताक गुण लागता. आणि काय काय झाले शिरा किती पडली माहिती आ, आणि पैसे सांगू लागले. हो, वैद्याचा यागा एक करून तो गावठी वैद्य माझ्यासारखं. औषध कसा माहिती आहे काय दिया तुम्ही, त्याच्या जर तुम्ही पैसे सांगला औषध कितके आता तुमचा बराच पाळाचाच नाही. तर माझा कसा चालला, आजाने माझ्या ताच केल्या, बाबाने माझ्या ताच केल्या आणि बाबाने माझ्याकडे दिल्या आणि मी आहे ताच करतो. म्हणा हे ते पाठसून जे फिरतात ना त्यांका सांगतो, ऐका, हरणाचो कळप खूप असतलो, पण लक्षात ठेवा, खयच्या तरी हरणात फक्त कस्तुरी गावतली, सगळ्या हरणात कस्तुरी नसता. तसं माका संकेत सुद्धा खूप गावले. होय, काय काय औषधा मी शोधून काढलं माझ्या संकेतानुसार. आणि ती कशी अशी ना, तुमका कदाचित अनुभव नसा, माझी सावट जरी पडली ना तरी बरा वाटला. आता असत ना परीक्षा घेणारे वरडातून सिद्ध म्हणायला लागलो, काय रे? म्हणालो त्या हिने काय दिलं औषध? म्हटलं काय दिलं? म्हणालो तुका गाळी घाली होतो. किती रे बाबा? म्हणालो ती औषध दिलं. म्हणाला बराच जाताला, अजून तो वळवळता. असा कसा? आज पर्याय असा कधीच माझा जाऊ नाही. मी औषध दिलंय आणि ता पाळा हा दितले सगळा दिला, पाळाक नाही कसा. मगे समाजला हेका काय झाला? हेका झालो मूळव्याधीचो त्रास. ह्यो आसान नसान लागलो वळवळा, म्हणायला लागलो काय करा आणि माका औषध दिया. आजचो दिवस कसो तरी जाऊन मगे काय तर मी पुढचा बघ. आता म्हटलं हे का आता काय दितलं? आता म्हणतात तो प्रथम उपचार म्हणान आता तो तुमका सुद्धा सांगतो, सांगतोय म्हणान या उपाय असा. आता समजा कोणाक जर मुळव्याध झालो, आता समजाक नको हा, बऱ्याच जणांका असा कित्या माहिती वाय अर्ध्या तासाच्या वरती जर वळवळाक लागलो का आपण समजान जाव आहे एका कोणतरी हलयता. तेव्हा काय करू ह्या माहिती हा? पेरी माहिती आहे पेरी, पेरूचा झाड, त्या पेरणीच्या झाडार पिक्या पेरू बघू ह्या थोडं जर खाशा तर शिरा पडली तर आणखी वाढतात. ता पिक्या पेरू बघू ह्या पिक्या त्याचे बरोबर चार भेकले करू होई आणि ना त्याच्यात खाऊचो सोडो घालू, खाऊचो सोडो, तो सोडो जर त्या पिक्या पेरात घातला आणि जर खाला ताबडतोब बरा वाटता, थंड करो थंड. हो, ह्या मेल्यान काय केले? पेरणीच्या झाडाकडे बरोबर गेलो, पिक्या पेरूही काढल्या, चारही भेकले बरोबर केल्या, पण त्याच्यात घातल्यान का खावचो सोडो हाणून ना ह्या मेल्यान घातल्यान मीठ. आता माका सांगा, आपण म्हणतो मा जखमेर मीठ चोळू नको. आता खावचा सोडा जो उपाय करतलो तर मीठ काय करताला? हेनी ता मीठ घातल्या हेका खाव बरा लागला, पुढे गेल्या बरोबर हेका बरो हलवूक लागलो. हा अरे शेवटी जखमच ती, आणि मीठ लागला तर जाताला काय? आणि निंदा कोणाची? माझी. हो असा असता तेव्हा ह्या शिट्ट्याक पटला, हो होय होय म्हणायला लागलो. अरे सांगतो का, ऐकतात काय तुम्ही? तसा करू नको, वगीच वैद्याक नाव ठेवून मोकळे जातो. तसाच सांगते. आता पावसाचे दिवस होत, कोण कुर्ल्याक जाता, कोण माश्याक जाता. हो आता आजूबाजू खंय नारळ पडत ते दिवसाचे जर बघलो तर कोणतरी धरतलो, रात्री तेव्हा पाया मुळाक जाता. बरोबर मा? पाया मुळाक जाता म्हणजे बरोबर हा. अरे त्याच्या त्याचो कोणाच्या गजालीक नाही, त्याच्यावर तुम्ही पाय ठेवला तो चावतलो न्हू. तेव्हाय सांगतो भियायचा नाही. आता ह्यो सुंदर वैद्य इल्लेलो त्याच्यावर तुमका प्रथम उपचार सांगतो. जर पाया मुळाक झाला तो कोणतरी चावलो, जनावर जर चावला, काही एक भियाता नाही, फक्त लाज बाळगता कामा नये रे बाबा. लाज बाळगला तर ती तुम्ही जाता काय वरती, लाज बाळगता कामा नये. कोण जर पायामुळाक झाला आपण संपता पिटूक करू नये का आपली लघवी लाज बाळगता कामा नये. त्या काळोखात तुमका कोण बघता, थंय तुम्ही जाताला. हो आणि मी का दुसऱ्याची सांगणं ना, आपली हसान घेऊ नको ह्यो उपाया. आणि जर समजा जोडीदार असलो बरोबर, आणि कसा असता चावल्यावर सुधारणार नाही ना माणसा, काय जाता आणि काय ना, आता जगतोय काय मरतो. मग हे बाजूवाल्यान काय करू ह्या, काय सुद्धा लाजेचाच असा, पटकन तोंडात शी येताना, पण शी म्हणान उपयोग ना. जर त्याका पायामुळाक झाला आणि जर तो वळवळाक लागलो, बाजूवाल्यान तो बॉब मारीत असतो, पटकन तोंडात त्याच्या थुका झाला, शी झाली, हयती तुमका शी झाली, त्याका चांगला त्याका बरोबर आटावतले सगळे पूर्व. आणि नुसता थुकान उपयोग ना, त्यांनी ता गिळाव आहे. ह्याच्यात जाता काय माहिती आ, जो चावता ना त्याचा विष जा असा का पसारना ना. असे हे वाजेव गुण वगीत नाही ना. पंचक्रोशीत गाजलेलो वैद्य मी दहा माराणी ह्या बोलण्याच्या भानगडी हाकाकडे बोलवलेला, त्याच्यामुळे थंय जाव हाया सगळा व्यवस्थित चालला. औषध औषध झाली मुपा.